महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे पाचही टप्पे पूर्ण झाल्यानंतर आता कोण जिंकणार आणि कोण हरणार याची सर्वत्र चर्चा आहे. त्यातच एकेकाळी राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या आणि सध्या स्थितीत भाजपाचा गड मानल्या जाणाऱ्या पश्चिम महाराष्ट्राकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. पश्चिम महाराष्ट्रात एकूण आठ लोकसभा मतदारसंघ आहेत. या आठ जागांवर कोण जिंकणार आणि कोणाचा पराभव होणार हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला मतदारसंघ आहे माढा लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपाकडून रणजितसिंह निंबाळकर तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी होतील असा अंदाज आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून आमदार राम सातपुते तर काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे निवडणुकीच्या रिंगणात होते. सोलापूर लोकसभा मतदारसंघात मागील दोन टर्मपासून भाजपाचा खासदार आहे, पण या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या विजयी होतील असा अंदाज आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती तर शिवसेना शिंदे गटाकडून संजय मंडलिक हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे देखील महायुतीला फटका बसणार असून काँग्रेसचे छत्रपती शाहू महाराज हे विजयी होतील असा अंदाज आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून सुप्रिया सुळे तर राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाकडून सुनेत्रा पवार निवडणुकीच्या रिंगणात होत्या. बारामती शरद पवार यांच्या हातातून हिसकण्यासाठी भाजपाने पूर्ण ताकद लावली, तरी देखील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे याच या लोकसभा मतदारसंघातून विजयी होतील असा अंदाज आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील, शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील तर अपक्ष म्हणून काँग्रेसचे विशाल पाटील निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भाजप आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यात अटीतटीची लढत होईल. येथे देखील संजय काका पाटील हे पिछाडीवर राहतील असा अंदाज आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून उदयनराजे भोसले तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून शशिकांत शिंदे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भाजपाचे उदयनराजे भोसले हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून धैर्यशील माने, शिवसेना ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील तर शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे तिरंगी लढत झाली असली तरी महायुतीला फटका बसणार असून शिवसेना ठाकरे गटाचे सत्यजित पाटील हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून मुरलीधर मोहोळ, काँग्रेसकडून आमदार रवींद्र धंगेकर तर वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भाजप आणि काँग्रेसमध्ये अटीतटीची लढत होईल, तरी देखील काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे आघाडी घेतील असा अंदाज आहे.